कुडाळच्या प्रथम नागरिक सन्माननीय नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांचंही अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. पहिलं सांगते की मला भाषण जास्त जमत नाही. अशीच तुमच्याबरोबर बोलू शकते. हे हात झालं की मी खूप कन्फ्यूज होते. येस, काम खूप चांगलं करू शकते, बोलण्यापेक्षा काम करण्यावर जास्त भर असतो माझा. असं ते मंचकावर उपस्थित आपले वेंगुर्लेकर साहेब, साईनाथ साहेब, तरलकर साहेब, ऋषीजी, सर्वच मान्यवर, आज आपले नगरसेवक कुडाळकरजी, आज इथे मला बोलवून जो माझा नागरी सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी खरंच मनपूर्वक धन्यवाद मानते. साईजी, तुमचा प्रवास, आम्ही जेव्हा राजकारणात नगरसेवक म्हणून निवडून आलो, मला 3 वर्ष आज पूर्ण झाली, आम्हाला पण 3 वर्ष पूर्ण झाली. साईजीचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभलेलं असतं. आता मी नगराध्यक्षपदावर आहे, खूप मोठी जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. साहेब, तुमचं असंच मार्गदर्शन आम्हाला भविष्यात लाभू दे. कुडाळ जिल्ह्याला आपण विकासाच्या दिशेने न्यायचं आहे, त्यामुळे तुमची साथ आणि तुमचे असेच कौतुकाचे थाप आमच्या पाठीवर नेहमी असू दे. परत तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते, तुमच्या पूर्ण टीमला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.